नक्की प्राची, आपण जर पाहिलं तर जरांगे पाटील आता मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. आंतरवालीपासून तर ते आता तुळजापूरपर्यंत आलेले आहेत, म्हणजे फक्त 35 किलोमीटरचं अंतर त्यांनी पार केलेलं आहे. आपण जर पाहिलं तर 4 महिन्यापूर्वी जी भेट ठरलेली होती उपसमितीबरोबर, ती भेट झाली नाही. मात्र उपसमिती स्थापन झाल्यानंतरही कुठलं निमंत्रण जे आहे ते जरांगे पाटील यांना देण्यात आलेलं नाही. आता जर पाहिलं तर उपसमितीचे नेते आहेत राधाकृष्ण विखे पाटील, त्याचबरोबर उदय सामंत हे जरांगे पाटलांची भेट घेणार असल्याची माहिती जी आहे ती मिळते. अहिल्यानगरमध्ये भेट होऊ शकते, अन्यथा मुंबईमध्ये भेट होऊ शकते. मुंबईपर्यंत निघण्यासाठी शिष्टमंडळ मध्येच त्यांच्याशी चर्चा करण्याच्या तयारीत असल्याची माहिती जी आहे ती आता मिळते. आपण जर पाहिलं तर आता तुळजापूर या गावामध्ये मोठ्या प्रमाणावरती नागरिक जे आहेत ते सध्या स्वागतासाठी थांबलेले पाहायला मिळतात. पाऊस सुरू आहे, पावसामध्ये कुठलीही तमा न बाळगता सर्व बांधव जे आहेत ते या ठिकाणी थांबलेले आपल्याला पाहायला मिळतात. उपसमितीच्या ज्या म्हणण्यानुसार जरांगे पाटील आपलं आंदोलन मागे घेतात का तेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. उपसमिती त्यांच्या सर्व प्रश्नांचे उत्तर देऊ शकेल का? उपसमिती नेमलेली आहे ती जरांगे पाटलांची भेट घेणार आहे, तर ते वाटते का तुम्हाला होईल?
सध्या खरं तर मराठ्यांना आरक्षणाची फार मोठी गरज आहे. आरक्षणाची खूप गरज आहे. मराठा समाजामध्ये शिक्षणासाठी आरक्षणाची आवश्यकता आहे. शासनाने खरं तर मराठ्यांचा करून अंत पाहू नये, मराठ्यांना कुठेतरी न्याय देणं. आज जर मराठ्यांना न्याय दिला तर मराठा शासनाचा ऋणी राहील. कारण मराठामध्ये कितीतरी आतापर्यंत हजारोने लाखो मुलांनी साधी फीस भरायला नसल्यामुळं
नाही, उपसमिती जरांगे पाटलांची भेट घेणार आहे. 4 महिन्यापूर्वी भेट ठरलेली होती, पुन्हा जरांगे पाटलांच्या कुणी संपर्कात नाही आला, तर भेटण्याची का वेळ
नाही नाही, आता निघाल्यानंतर आता भेटण्याची त्यांनी हे नाही. जरांगे पाटलांनी सांगितलं होतं 26 तारखेच्या अगोदर जे काय असेल ते 26 तारखेच्या अगोदर. आज निघाल्यानंतर मी कोणालाही भेटणार नाही. आता ते कोणाला भेटतील नाही भेटतील हे त्यांचा प्रश्न आहे, पण ते भेटणार नाही हे आम्हाला बी वाटतं.
नक्की भेटणार नाहीये.
नाही भेटणार, नाही आता कोणाचं भेटणार नाही.
नाही भेटणार, नाही भेटणार आहे.
शासन जर सकारात्मक असेल तर मुंबईच्या आझाद मैदानावरती, शिवाजी मैदानावरती शासनाने आपले काय भूमिका आहे ती हे करावं.
हो,
शासनाने जाऊ नये म्हणून समाजात वाद लावण्यासाठी प्रयत्न केला, तो अत्यंत चुकीचा होता.
लवकर निर्णय घेऊ शासनाने. हो,
आता शासनान षडयंत्र असू शकतं, सांगता येत नाही. शासनाने सकारात्मक भूमिका घ्यावा, त्याचं स्वागत नक्कीच होईल.
पावसामध्ये लोक थांबलेत, पावसामध्ये
पावसामुळे लोक थांबलेले, खूप जरांगे पाटलाची वेटिंग करत आहे. फडणवीस सरकारला घाम फुटलेला आहे.
सरकारवरती आरोप केला जातो, वाटतं आरक्षण आरक्षण
हा, भेटणार, आरक्षण 100% भेटणार. फडणवीस सरकारला घाम फुटलेला आहे.
नक्की आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे सगळं आंदोलन जे आहे ते सध्या सुरू पाहायला मिळतंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.